अं, इतिहासाच्या काळाकुट्ट जे पानं आहेत त्याच्यात लय मोठा असा इतिहास लपला आहे. त्या इतिहासाचे काही मूक साक्षीदार असतात, काही शिळालेख असतात, काही वेगवेगळ्या ठिकाणी मूर्त्या तयार केलेल्या असतात, कोणत्या वेगवेगळ्या ठिकाणी काही वास्तू बांधल्या असतात. त्यातली एक वास्तू मी सध्या आलो. या बाजून तुम्हाला नदी दिसत असेल, अं, या बाजून नदी आहे. हे नदी आहे चंद्रभागा नदी. चमक नावाचं गाव आहे, चमक सुरवाळा, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती या ठिकाणी मी सध्या आलो आहे. या ठिकाणी जर तुम्ही पाहत असाल तर एक मी तुम्हाला ऐतिहासिक गोष्ट दाखवतो. म्हणजे अचलपूर तालुक्यात तर मी मला कोणाच ठिकाणी भेटली नाही. मी आदर करतो, मी माझ्या जे पादत्राणा या ठिकाणी काढत आहे. एक हे बहुतेक थोडंसं वाचनात आलं, काही आर्टिकल्स वाचले, त्याच्यात असं वाटते की हे सतीशिळा आहे. हात आहे, यात बांगड्या दिसून राहिल्या हातात, अं, चंद्र आहे, बहुतेक सूर्य असेल की सूर्य असेल, चंद्र सूर्य असे दोन दाखवल्यात. खाली एक घोड्यावर बसलेली महिला आहे, कारण डोक्यात इथं केस दिसत आहे आणि एक पाठीमागे इथं उभे दिसत आहे. वर ब्रह्मा विष्णू महेश असे तीन दिसून राहिले, पण मला थोडंसं कन्फर्म नाही आहे. तुम्हाला जर माहित असेल तर तुम्ही कॉमेंट्स मध्ये लिहू शकता. तर वाचनात आणि काही समजा जेव्हा गुगल सर्च केलं त्यात हे सतीशिळा हा एक प्रकार या ठिकाणी मला दिसलाय. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर सतीशिळा म्हणजे नेमकं काय? हे सतीशिळा असं होतं की जो एखादा वीर पुरुष एखाद्या ठिकाणी युद्धात जर मरण पावला, कारण अचलपूर हे ऐतिहासिक शहर आहे. अचलपूर इथून फक्त आठ नऊ किलोमीटर आहे. इल राजाची राजधानीपासून तर बहामनी साम्राज्याच्या पर्यंत म्हणजे इमादशाही पर्यंत अचलपूरचा काळाकुट्ट इतिहास आहे. त्यावेळेस बहुतेक एखादा वीर शूर या ठिकाणी हुतात्मा झाला असेल. त्या हुतात्मा जुन्या काळात कसं होतं, तो माणूस जर गेला की त्याच्या त्याची जे बायको पत्नी असे हे सतीशिळा जात होते. आजच्या काळात आज आजकाल खराब काम आहे, तर गेलात मध्ये त्याची प्रॉपर्टी माईन, मग मी पाहतो मध्ये दुसरा एक काळाचा योग आणतो. पण जुन्या काळात तसं नव्हतं. एक पत्नी भले तो नवरा चार चार बायका करे, पण ते जे पत्नी आहे ना ते पतिव्रता बाई असले ना ते त्या नवऱ्यासोबत सती जात होती. हे सती गेलेली सतीशिळा असावी, सतीशिळा असावी असं मला वाटते. अं, कारण अचलपूरच्या या पूर्ण तालुक्यात अचलपुरात लय जबरदस्त जबरदस्त वस्तू आहेत, किल्ले आहेत, भुईकोट किल्ले आहेत, विविध ठिकाणचे वेगवेगळे मंदिर आहेत, हौज कटोरा आहे, त्याच्यानंतर मंडलेश्वराची विहीर आहे. तुम्हाला काय सांगू, कार्तिक स्वामीचं मंदिर आहे, लक्ष्मीनारायणाचं मंदिर आहे, या ठिकाणी ब्रह्माचं मंदिर आहे, घटोत्कचाचं मंदिर आहे, अं, इकडे अष्टमा सिद्धी असं विविध स्थळ आहेत. पण सतीशिळा नावाचा प्रकार मला पहिल्यांदाच या ठिकाणी पाहायला भेटला. म्हणजे ऐतिहासिक अचलपुरात त्या ऐतिहासिक असणारी वास्तू दुर्लक्षित राहिली आहे. बाजूला तुम्ही पाहत झाले एक लहान चुकली काहीतरी खोपडी बांधली आहे. म्हणजे हे ऐतिहासिक वास्तू आहे. थोडस इतिहास तज्ञांना जर याच्यावर प्रकाश टाकला किंवा मी हे स्थळ सांगतो तुम्हाला.
अचलपूर तालुक्यातलं जे चमक आहे त्या चमकला लागूनच एक सुरवाळा गाव आहे. थोडंसं चमक सुरवाळा एकच आहे. नदीच्या त्या बाजून तुम्ही ते निंबाचं झाड जे मोठं पाहून राहिले ते चमक आहे. ते मोठं झाड दिसून राहिले ते चमक आहे. आणि या बाजून बस या अंतरावर हे एक सुरवाळा आणि या सुरवाळ्यातलं सुरवाळ्यातलं हे ऐतिहासिक असणारी वास्तू सतीशिळा आहे. तुम्हाला जर याच्याबद्दल जास्त संशोधन करत असेल तर गावरान नाईन्टीवर तुम्ही याच्या हे करू शकता. आणि हे सतीशिळा नेमकं काय आहे याच्याबद्दल तुम्हाला जर जास्त माहिती असेल तर तुम्ही खाली कॉमेंट्समध्ये लिहा. मला थोडीशी अर्धवट माहिती आहे, पण जे कोणती बाई आहे हे सतीशिळा आहे इतकं कन्फर्म आहे. कारण त्या हुतात्मा झालेल्या पतीच्या चितेवर त्या बाईनं स्वतःला झोकून दिलं. आजकालच्या बाया तर हा माणूस गेला त्याची प्रॉपर्टी, त्याच्या प्रॉपर्टीवर मजा कशी होईल याच्यावर मी जास्त नजर असते. पण जुन्या काळातल्या बाया ह्या पतिव्रता होत्या आणि त्या या पतिव्रतेला मी नमन करतो आणि त्याच्या स्मृतीप्रित्यर्थ बांधलेली आहे सतीशिळा मी आज तुम्हाला दाखवली.